सोहळ्यासाठी विचार मंचावरती उपस्थित असणारे सन्माननीय भीमरावजी भुसनर पाटील, शिवसेनेचे ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष यांना विनंती करतो की आपण आपला विचार व्यक्त करावे.
सर्वप्रथम महाराष्ट्राच्या ऐकून कुलस्वामिनी तुळजा भवानी, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर या महामानवांना वंदन करून अण्णाभाऊ साठे, शूरवीर संभाजी करवर या शूरवीरांना वंदन करून आज आपल्या माळशिरस तालुका आढावा बैठकीचं भव्य दिव्य निवेदन असं महेशदादा व त्यांच्या सर्व मित्रपरिवारांनी जे आयोजन केलं, ह्या सर्व उपस्थित सर्व माळशिरस तालुक्यातल्या क्रांतिकारी जनतेचं सर्वांचं टाळ्या वाजवून स्वागत करू आपण. देणारं नेतृत्व माळशिरस तालुक्यामधनं रेल्वे धावली पाहिजे यासाठी नेहमी आक्रमक भूमिका घेणारे आपले तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके नेतृत्व सोमनाथ अण्णा वाघमोडे पाटील साहेब. त्यानंतर युवकातून ज्या व्यक्तीनं माळशिरस तालुक्याचं उपसभापती पद भोगलं आणि माझ्या माहितीप्रमाणे भविष्यामध्ये माळशिरस तालुक्याचं नेतृत्व त्यांच्या हातामध्ये युवकांच्या सर्व आपल्याच्या साथीने द्यायच्या अशा किशोर भैया सुळ पाटील. त्यानंतर आमचे सोलापूर जिल्ह्याचे सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य, लाडक्या बहीण योजनेचे सदस्य माननीय आदरणीय एकनाथ सभाचे कार्यकर्ते सतीश भाऊ सप्पासाहेब, माळशिरस तालुका शिवसेना प्रमुख. त्यानंतर शाही भक्त युवा उद्योजक एकनाथजी करचे साहेब, शिवसेनेचे आमचे सोलापूर जिल्हा शेतकरी सेनेचे पंढरपूर आलेले सागर सर, मनसेचे अध्यक्ष करचे साहेब, व्यासपीठावर सर्व मान्यवर मंडळी. आता मान्यवर मंडळी खूप आहे, सर्वांची नावं घेत नाही, क्षमा असावी. रंगामध्ये सर्व माळशिरस तालुक्यातली जनता एकत्र आलूया, त्यासाठी आपण आलूया. इथं सगळे आलेले सर्वसामान्य कुटुंबातली जनता, इथं आलेला सर्व कष्टकरी शेतकरी राजा आहे. ह्या कष्टकरी शेतकऱ्याला न्याय कधी मिळेल या आशेनं सर्वजण आले. ती व्यासपीठावर बसलेल्या सर्व नेते मंडळींना मी विनंती करणार आहे, तुमच्यावरती विश्वास ठेवून ही सर्व जनता तुमच्याकडे आशेनं आली. या माळशिरस तालुक्याला काहीतरी न्याय मिळेल आणि विकासाच्या दृष्टिकोनात जर आपल्याला परिवर्तन करायचं असेल तर मित्रांनो तुम्हाला ठाम सांगतो, ह्या व्यासपीठावर बसलेल्या व्यक्तींचं मी सोमनाथ अण्णा वाघमोडे पाटील मुख्यमंत्री साहेबापाशी जातात, आपल्या कार्यक्रमाचे आयोजक महेश दादा मुख्यमंत्री साहेबापाशी नेहमीच असतात, आमचे नेते सतीश भाऊ शिंदे साहेबापाशी असतात, राहुल डेरे पाटील असतील राष्ट्रवादीचे नेते अजितदादापाशी असतात. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, आपल्याला ही निवडणूक कुठल्याही नेते मंडळीच्या व्यतिरिक्त करायची आहे. आपल्या तालुक्याचं खरं नेतं हे समजून येणारी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद लढवायची आहे.
मित्रांनो, सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत त्या, का तर मान्यवर मंडळी बोलणारी जास्त आहे, ते 2 मिनिटाचा वेळ आहे. मित्रांनो, मी बोरगाव जिल्हा परिषद गटाची व्यथा तुमच्या समोर मांडतोय. बोरगाव जिल्हा परिषद गटामध्ये 14 गाव आहे ते आणि ह्या 14 गावाचं नेतृत्व ह्या तालुक्यातल्या घराणेशाहीने केलं. पण मित्रांनो, 2 वेळा नेतृत्व करून सुद्धा बोरगाव जिल्हा परिषद गटाची दुरावस्था तुम्ही प्रत्यक्षात बघा. यायला जायला रस्ता नाही, शेतकऱ्यांच्या उसाला दर नाही आणि ह्यासाठी आम्ही परिवर्तन करण्यासाठी माळशिरस तालुक्यामध्ये मी नावानिशी सांगतो, ज्याचं आम्ही काम केलंय त्याच्यावर बोलायचा आमचा अधिकार आहे. ह्या माळशिरस तालुक्याचा माजी आमदार राम सातपुतेला आम्ही निवडून आणण्यासाठी पराकाष्ठा घेतली. गोरगरीब जनतेच्या हातापाया पडलो, घरी घरी गेलो. अकलूज परिसरामध्ये आम्ही जाऊन घरोघरी मतदान मागितलं, प्रचार केला आणि रामभाऊ सातपुतेला लाखाच्या आसपास देऊन ठेवलं. पण आज रामभाऊ सातपुते आम्हाला विसरला. इलेक्शन झालं, इलेक्शनच्या अगोदर आम्हाला गोड बोलले, तुम्हाला पाहिजे ते करू, तुमचं सगळं काम करू. अहो, छोट्या मोठ्या शेतकऱ्यांची काय काम असतात? रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, कुणाचा रेशनिंगचा माल असेल, कुणाचा शेतकऱ्याचा डीपीचा प्रश्न असेल. आणि गड्यानं एकदम सूर बदलला. आम्ही कामं घेऊन गेल्यानंतर आम्हाला स्पष्ट सांगितलं की तुम्ही शिवसेनेत आहेत. आमच्या सतीश भाऊ सप्पा साहेब बोलणार आहेत भाषणामध्ये. मित्रांनो, आज आपण सत्तेत आहे. आम्ही शिवसेना शिंदेगट सत्तेत असून सुद्धा ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये एकही रुपयाचा निधी हा रामभाऊ सातपुतेने आम्हाला दिला नाही. आम्ही जाहीर निषेध करतो. जाहीर. सत्ता कशासाठी असते? सत्ता सर्वसामान्य जनतेच्या विकासासाठी असते. आम्ही काय आमचा स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांच्याकडे स्वतःच्या स्वार्थासाठी निधी मागत नव्हतो, सर्वसामान्य जनतेची कामं घेऊन जात होतो. परंतु भावने आम्हाला सांगितलं तुमचे 14 गाव आहे ते. मित्रांनो, मी आठवण करून देतो, महाराज विधानसभेला जे आमचा आपले खाल्ला भाग 14 गावाचा जोडलाय ना, एकही व्यक्तीचं काम केलं नाही. स्पष्ट सांगितलं, तुम्ही माढ्याला जोडलाय, माझ्याकडे येऊ नका. आणि ज्यावेळेस विधानसभा लागली त्यावेळेस आम्हाला फोन करून बोलवून घेतलं, काय पण करा ना, आम्हाला सहकार्य करा. आज हा रामभाऊ सातपुते काय शब्द बदलतोय माझा खरा सवाल आहे. आणि रामभाऊ सातपुतेंचं पेपरला सगळ्यांनी वाचलं, मोहिते पाटील बद्दल त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं. इलेक्शन झाल्या झाल्या मोहिते पाटील 3 महिन्यामध्ये जेलमध्ये दिसतली, येरवड्याला दिसतली. 3 महिन्यामध्ये मोहिते पाटील का जेलमध्ये टाकले नाही ते, हा सवाल आमचा माळशिरस तालुक्याच्या जनतेसमोर रामभाऊ सातपुतेला आहे. तुम्ही जे बोलता ते करून का दाखवत नाही? तुम्ही सांगता ना मी मुख्यमंत्र्याचा खास आहे म्हणून, मग तुम्ही का न्याय देत नाही? कोट्यावधी रुपयाच्या उलाढाल आज संस्था तुम्ही वाचवताय आणि तुम्ही आतून पडद्याआडून काय राजकारण करताय ही सर्व तालुक्यातल्या जनतेला कळलंय. आणि सर्व नेते मंडळींना विनंती करणार आहे, आजच्या नाही आजच एक बातमी फिरायला लागली या ज्यावेळेस समविचारी पक्ष एकत्र येऊन ह्या तालुक्याला न्याय देण्यासाठी व्यासपीठावरती नेते मंडळींनी एक सगळ्यांची वैचारिक आघाडी तयार करण्याचा संकल्प मांडला आणि आता नेता जागा झाला या आणि आता बातम्या सोडायला लागलाय महायुतीचा. अरे तुला महायुती आता आठवली काय? अनेक वर्ष ह्या शिवसेनेवर तो तालुक्यातल्या अन्याय केला. आम्ही सतीश भाऊ सपकाळ साहेबांच्या नेतृत्वाखाली त्याच्या श्रीराम बंगल्यावरती मिटिंग घेतली. हजारो रुपये खर्च करून गोरगरीब जनता आम्ही पदर गाड्या खर्च करून नेल्या, पण त्याला कधी मायेचा पाझर फुटला नाही. म्हणून ह्या रामभाऊ सातपुत्याला व्यतिरिक्त आम्ही तुम्हाला सांगणार आहे नेते मंडळीला, तुम्ही जर रामभाऊ सातपुते संघ जाणार असाल तर आजच तुम्ही डिक्लेअर करा, आम्ही त्याच्या संघ येणार नाही. वेळ पडली तर स्वतंत्र लढू. ही जी व्यथा मांडतोय ना मी, हे आम्ही भोगलंय. आम्ही सत्तेत असून आम्हाला न्याय मिळत नाही. एक छोटं मोठं काम करून गेलं तर आम्हाला स्पष्ट सांगितलं जातं, मी तुमचं काम करत नाही. बोलण्यासारखं अनेक आहे. अनेक प्रचार सभेमध्ये तो अजून भरपूर आहे. मित्रांनो, आमचे मित्र राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे राहुल ढेरे पाटील आहेत. आम्हाला सोमनाथांना म्हणतात लाडानं धनाजी आणि संताजी. मित्रांनो, तुम्हाला विश्वास देतो, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये ह्या माळशिरस तालुक्यातला खरं सत्य आम्ही जनतेसमोर मांडेल आणि संताजी धनाजीला ज्या मुघल सैनिकाला पळकी सळक करून सोडलं होतं त्याच ह्या लोकप्रतिनिधीला आम्ही सळकी पळक करून सोडणार, हे तुम्हाला विश्वास देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपला.